मित्रांनो, एक मुलगी जी कलेक्टरची ट्रेनिंग पूर्ण केल्यानंतर आपल्या गावच्या घरी येते आणि तिथे आपल्या वडिलांना सांगते, बाबा, तुम्हाला उद्या एक पंचायत बोलवायची आहे. हे ऐकल्यानंतर तिचे वडील थोडेसे आश्चर्यचकित होतात आणि म्हणतात, मुली, तू नुकतीच कलेक्टर झाली आहेस आणि तुला पंचायत कशासाठी बोलवायची आहे? त्यानंतर ती आपल्या वडिलांना पंचायत बोलवण्याचे कारण सांगते. जसे तिचे वडील ते कारण ऐकतात, त्यांच्या डोळ्यांत अश्रू येतात आणि ते पटकन आपल्या मुलीला मिठी मारतात आणि ओक्साबोक्शी रडू लागतात. हे बघून ती मुलगीही ओक्साबोक्शी रडू लागते. मित्रांनो, त्या पंचायतीला बोलवण्याचे कारण काय होते आणि ती पंचायत झाल्यानंतर काय होईल याची पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, ही गोष्ट एका छोट्या गावाची आहे. त्या गावात एक लहानसे कुटुंब राहत असे. कुटुंबामध्ये दोन आई वडील आणि त्यांच्या दोन मुली होत्या. त्यांना मुलगा नव्हता. मोठ्या मुलीचे नाव सावित्री होते. सावित्री जी अठरा वर्षांची झाली होती, तिचे शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर ग्रॅज्युएशनच्या पहिल्या वर्षाला प्रवेश घेते. तिची धाकटी बहीण तिच्यापेक्षा पाच वर्षांनी लहान आहे. त्यांचे वडील गावात त्यांच्या काही पिढीजात जमिनीवर शेती करायचे आणि त्याच्यावरच त्यांचे घर चालायचे. मित्रांनो, कुटुंब खूप आनंदी होते. हळूहळू वेळ जात होता आणि त्याच दरम्यान एके दिवशी दुपारच्या वेळेस सावित्रीच्या वडिलांकडे गावातील काही दबंग लोक येतात. ते त्यांच्याकडे येऊन म्हणतात, ज्या जमिनीवर तुम्ही शेती करता उद्यापासून तुम्ही त्या जमिनीवर शेती करण्यासाठी जाऊ शकत नाही. हे ऐकल्यानंतर सावित्रीचे वडील त्यांना विचारतात, का भाऊ, ती जमीन तर माझी पिढीजात आहे आणि मी त्या जमिनीवर शेती करण्यासाठी का नाही जायचं? त्यावर ते दबंग लोक सांगतात, आता त्या जमिनीवर आम्ही शेती करू आणि जर तू त्या जमिनीवर गेला तर तुझ्या कुटुंबाला रातोरात गायब करून टाकू आणि जर तू याची तक्रार कुठे करायचा प्रयत्न केलास तर आमच्यासारखं वाईट कोणी नसेल. हे ऐकल्यानंतर सावित्रीचे वडील खूपच हैराण होतात आणि खोल विचारात पडतात. ते मनाशी विचार करतात, हे कसं शक्य आहे आणि हे माझ्याबरोबर काय चाललं आहे? हळूहळू संध्याकाळ होते. संध्याकाळी सावित्री जी कॉलेजमधून परत आलेली असते, संपूर्ण कुटुंब एकत्र बसते. बसल्यानंतर सावित्रीचे वडील संपूर्ण कुटुंबाला ही गोष्ट सांगतात. तिथे सावित्रीची आई सावित्री आणि तिची धाकटी बहीणही होत्या. ही गोष्ट सांगताना त्यांच्या डोळ्यांत अश्रू होते. ते म्हणतात, हे लोक माझ्यासोबत बरोबर वागले नाही. त्यावर सावित्रीची आई सावित्रीच्या वडिलांना सांगते, तुम्ही असं करा, उद्या पंचायत बोलवा आणि पंचायतमध्ये ही गोष्ट सगळ्यांसमोर मांडा. त्यानंतर कोणीतरी आपली मदत करेल. एवढं मोठं गाव आहे. यानंतर सावित्रीचे वडील दुसऱ्या दिवशी पंचायत बोलवतात. पंचायतमध्ये सर्व लोकांना बोलवून त्यांच्या समोर आपली गोष्ट सांगतात. ते म्हणतात, माझ्या पिढीजात जमिनीवर हे लोक कब्जा करायचा प्रयत्न करत आहेत आणि मला तिथे शेती करण्यास स्पष्टपणे बंदी घातली आहे. जशी ही गोष्ट पंचायतमध्ये सांगितली जाते, पंचायतमध्ये उपस्थित असलेल्या सगळ्या मान्यवर लोकांना त्या दबंग व्यक्तीची खूप भीती वाटते. तो व्यक्ती असाच होता की तो कोणाचेही ऐकत नसे. जो कोणी त्याला समजवण्याचा प्रयत्न करायचा तो त्याच्याशी खूप वाईट वागायचा.
यानंतर पंचायतीमध्ये आलेल्या कोणत्याही व्यक्तीने सावित्रीच्या वडिलांची गोष्ट ऐकली नाही. तिथे तो दबंग व्यक्तीही येतो ज्याने सावित्रीच्या वडिलांना शेती करण्यास मनाई केली होती. तिथे येऊन तो संपूर्ण पंचायतसमोर सावित्रीच्या वडिलांचा अपमान करतो. जसे तो त्यांचा अपमान करतो, त्यानंतर सावित्रीच्या वडिलांच्या डोळ्यांत अश्रू येतात आणि ते मनातून खोल विचारात बुडून जातात. पंचायत संपते. पंचायतीमध्ये कोणताही निर्णय झाला नव्हता. सावित्रीचे वडील पुन्हा त्यांच्या घरी परत येतात. आज सावित्रीची सुट्टी होती, त्यामुळे ती कॉलेजला गेली नव्हती. ती आपल्या वडिलांना घरी येताना पाहते आणि त्यांना विचारते, बाबा, पंचायतमध्ये काय निर्णय झाला? यानंतर सावित्रीचे वडील सावित्रीला काहीही न सांगता घराच्या आत जातात. आपल्या वडिलांची ही अवस्था पाहून सावित्री खूपच अस्वस्थ होते, कारण ती कॉलेजमध्ये शिकत होती आणि इतकी समजूतदार होती की तिला समजलं की बाबा कोणत्या तरी गोष्टीने खूपच अस्वस्थ आहेत. त्यानंतर ती गावात इथे तिथे लोकांकडे विचारपूस करून वडिलांसोबत पंचायतमध्ये काय घडले होते याचा शोध घेते. सर्व लोक तिला सांगतात की तुझ्या वडिलांचा खूपच अपमान झाला होता आणि याच कारणामुळे ते खूप उदास झाले होते. पंचायतमध्येच ते ओक्साबोक्शी रडले होते. ही गोष्ट ऐकून सावित्रीला खूप वाईट वाटते आणि ती मनातून खोल विचारात बुडून जाते. हळूहळू संध्याकाळ होते. रात्री सावित्री आणि तिची बहीण झोपायला खोलीत जातात, पण त्यांचे वडील आणि आई दरवाजाजवळ बसून एकमेकांशी बोलत होते. सावित्रीचे वडील तिच्या आईला म्हणत होते, आज पंचायतमध्ये माझ्यासोबत जे घडले, जर माझ्या मुलीऐवजी माझा मुलगा असता तर असे झाले नसते. ही गोष्ट सावित्री आत बसून ऐकत होती. जशी ती ही गोष्ट ऐकते, ती ओक्साबोक्शी रडायला लागते, कारण आज तिला जाणवले होते की ती एक मुलगी आहे, मुलगा नाही. तिचे वडील तिच्या आईला सांगत होते, जर माझा मुलगा असता तर तो माझ्या खांद्याला खांदा लावून उभा राहिला असता आणि त्या लोकांना मी बघून घेतले असते. ही गोष्ट तिची आईही ऐकते आणि म्हणते, काही हरकत नाही, अहो, देवाने आपल्या वाट्याला जे आणले आहे ते आपण स्वीकारायला हवे. काही हरकत नाही, जर आपल्याला मुलगी आहे तर तीही चांगलीच आहे. ही गोष्ट तिची आई सांगते. पण सावित्रीला वडिलांनी आधी म्हटलेली ती गोष्ट खूपच बोचते. तिला जाणवते की जर ती मुलगा असती तर ती तिच्या वडिलांच्या खांद्याला खांदा लावून उभी राहिली असती. रात्रभर सावित्री याच गोष्टीबद्दल विचार करत राहते. तिची धाकटी बहीण अजून लहान असल्याने ती झोपते, पण सावित्रीच्या मनात तीच गोष्ट परत परत येत राहते. दुसऱ्या दिवशी सकाळी तिला कॉलेजला जायचे होते. ती तयार होते आणि कॉलेजसाठी निघते. पण कॉलेजमध्येही तिच्या मनात तीच गोष्ट सतत घोळत राहते, माझ्या वडिलांची पंचायतमध्ये इतकी बेइज्जती झाली, जर मी मुलगा असते तर माझ्या वडिलांच्या पाठीशी उभी राहिले असते. असे करत काही दिवस जातात आणि काही दिवस सावित्री कॉलेजमध्ये गप गप बसलेली असते. ही गोष्ट तिच्या एका मॅडमला, जिचे नाव सुजाता मॅडम आहे, लक्षात येते. एके दिवशी सुजाता मॅडम तिला लंच ब्रेकमध्ये जवळ बोलवतात आणि विचारतात, सावित्री, तू वर्गात असतेस पण तुझे लक्ष वर्गात नसते. काय झाले आहे? काय अडचण आहे? मला सांगू शकतेस का? मी तुझी शिक्षिका आहे. हे ऐकल्यावर सावित्री एकदम ओक्साबोक्शी रडू लागते आणि सुजाता मॅडमच्या गळ्यात पडते. गळ्यात होऊन ती ढसाढसा रडत होती. सुजाता मॅडम तिला शांत करतात आणि विचारतात, मुली, शेवटी काय झाले आहे? मला सांग. त्यानंतर सावित्री सर्व गोष्ट तिच्या सुजाता मॅडमला सांगते. ती म्हणते, माझ्या वडिलांचा खूपच अपमान झाला आणि त्यानंतर माझे वडील म्हणाले की जर माझा मुलगा असता तर तो माझ्या पाठीशी उभा राहिला असता. हे ऐकल्यानंतर सुजाता मॅडमही थोड्या अस्वस्थ होतात, कारण त्यांच्यासमोर एक अशी गोष्ट आली होती जिथे मुलगा आणि मुलगी यांच्यात फरक केला जात होता. कारण सुजाता मॅडम अध्यापिका होत्या आणि त्यांना माहीत होते की मुलगा आणि मुलगी समान असतात, दोघेही काहीही करू शकतात. त्यानंतर त्या सावित्रीला समजवायला लागतात, म्हणतात, सावित्री, काही हरकत नाही, तू मुलगी आहेस, देवाने तुला मुलगी बनवले आहे, पण मुली कमकुवत नसतात. यानंतर त्या तिला खूपच प्रोत्साहित करतात, म्हणतात, मुली, तू शिकून एक चांगली पोस्ट मिळव आणि त्यानंतर तुझे वडील ज्या अपमानाला सामोरे गेले त्याचा तू बदला घेऊ शकतेस. ही गोष्ट ऐकल्यानंतर सावित्रीच्या आत जोश निर्माण होतो आणि ती आपल्या मॅडमला वचन देते, मॅडम, मी शिकून खूप मोठी अधिकारी बनेन आणि त्यानंतर माझ्या वडिलांच्या अपमानाचा बदल घेईन. यानंतर सावित्री अभ्यासावर खूपच लक्ष केंद्रित करते आणि तिच्या वडिलांच्या अपमानाला लक्षात ठेवून खूप मेहनत करते. हळूहळू वेळ जातो, वेळेसोबतच तिचे ग्रॅज्युएशन पूर्ण होते. जसे तिचे ग्रॅज्युएशन पूर्ण होते, तिचे वडील तिला म्हणतात, मुलगी, आता तू मोठी झाली आहेस, तुझं लग्न करू. पण सावित्री तिच्या वडिलांना नकार देते आणि म्हणते, बाबा, मला शिकून मोठी अधिकारी बनायचं आहे आणि त्यानंतरच मी लग्न करेन. ही गोष्ट ऐकल्यानंतर तिचे वडील विचार करतात की ठीक आहे, काही हरकत नाही, जर मुलगी शिकू इच्छित असेल तर तिला अजून एक दोन वर्षे देऊ, तिचं ग्रॅज्युएशन तर पूर्ण झालं आहेच. त्यानंतर तिचे वडील म्हणतात, मुलगी, जर तुला मोठा अधिकारी बनायचं असेल तर तुझ्याकडे एक वर्ष आहे, या एका वर्षात जर काही करून दाखवलंस तर ठीक आहे, नाहीतर मी तुझं लग्न लावून देईन. ही गोष्ट ऐकल्यानंतर सावित्री थोडी चिंतेत येते, पण ती तिचा अभ्यास सुरूच ठेवते. ती आपल्या वडिलांना म्हणते, बाबा, मला मोठं अधिकारी बनण्यासाठी बाहेर जावं लागेल आणि कोचिंगसाठी मला पुण्याला जायचं आहे. त्यानंतर तिचे वडील तिला आनंदाने कोचिंगसाठी पुण्याला पाठवतात, कारण सावित्रीचे वडील आता एका कंपनीत नोकरी करू लागले होते आणि त्या कंपनीतून मिळालेल्या पैशांतूनच ते आपल्या मुलीला कोचिंगसाठी पुण्याला पाठवत होते. त्यांची शेती तर त्या दबंग लोकांनी काढून घेतली होती, पण कंपनीत ते ज्या ठिकाणी काम करत होते तिथे त्यांना चांगलं वेतन मिळायचं.
ते काही पैसे साठवून आपल्या मुलीच्या कोचिंगसाठी पाठवायचे. हळूहळू वेळ जातो. वेळेसोबतच सावित्री मेहनत करत राहते. या मेहनतीच्या दरम्यान एके दिवशी सावित्रीची मेहनत फळाला येते. ती यू पी एस सीची परीक्षा पास होते आणि ती एक I A S अधिकारी बनते. जसे तिला समजते की ती I A S बनली आहे, सावित्री ओक्साबोक्शी रडू लागते. तिच्यासोबतची मुलगी, जी तिच्यासोबत कोचिंग करत होती, तिला शांत करते आणि म्हणते, "तू अशा प्रकारे का रडतेस? शेवटी तू I A S बनली आहेस." यानंतर सावित्री थोडी शांत होते, पण तिच्या डोळ्यांतून सतत अश्रू वाहत राहतात. ती आपल्या मैत्रिणींना सांगते, "हे आनंदाश्रू आहेत. आज मी त्या उंचीवर पोहोचले आहे जिथे पोहोचण्यासाठी माझ्या मॅडमने मला सांगितलं होतं आणि मला या मार्गाबद्दल शिकवलं होतं." ही गोष्ट ती आपल्या मॅडमला फोन करून सांगते, "सुजाता मॅडम, आज मी एक I A S अधिकारी बनले आहे." ही गोष्ट ऐकल्यानंतर तिच्या मॅडम खूप आनंदित होतात आणि म्हणतात, "मुली, देव तुला असंच यश देईल." यानंतर सावित्री ही आनंदाची बातमी आपल्या वडिलांना सांगते आणि म्हणते, "बाबा, मी I A S बनले आहे. आता मला काही दिवस ट्रेनिंगसाठी जावं लागेल. ट्रेनिंगनंतर माझी जॉईनिंग होईल." पण ती आपल्या वडिलांना म्हणते, "बाबा, ही गोष्ट गावात कोणालाही सांगू नका." तिचे वडील विचारतात, "बेटा, असं का?" ती म्हणते, "बाबा, योग्य वेळ येताच मी तुम्हाला सांगेन." यानंतर तिचे वडील गावात कोणालाही कळू देत नाहीत की त्यांची मुलगी सावित्री ही एक I A S अधिकारी बनली आहे. हळूहळू वेळ जातो. वेळेसोबतच सावित्रीचे ट्रेनिंग पूर्ण होते. सावित्रीच्या जॉईनिंगला अजून थोडा वेळ होता. जॉईनिंगपूर्वी काही दिवस राहिले होते. त्यावेळी ती आपल्या घरी परत येते. घरी आल्यावर जसं ती घरात प्रवेश करते, तिचे आई वडील तिला बघून ओक्साबोक्शी रडू लागतात, कारण त्यांची मुलगी मागील एका वर्षात घरी आली नव्हती. या काळात तिने इतकी मेहनत केली होती की ती आपल्या आई वडिलांशीही बोलू शकत नव्हती. मित्रांनो, सावित्री जेव्हा अभ्यास करत होती, तिला हेही माहीत नव्हतं की बाहेर कोणता ऋतू चालू आहे, दिवस आहे की रात्र आहे. तिने दिवस रात्र मेहनत केली आणि या उंचीवर पोहोचली. ती घरी येते. घरी आल्यावर आपल्या आईवडिलांना मिठी मारून ओक्साबोक्शी रडू लागते. तिची धाकटी बहीणही तिथेच होती आणि तीही तिच्या गळ्यात होऊन रडायला लागते. यानंतर सावित्री आपल्या वडिलांसमोर उभी राहते आणि म्हणते, "बाबा, उद्या तुम्हाला एक पंचायत आयोजित करावी लागेल." यानंतर सावित्रीचे वडील विचारतात, "बेटा, पंचायत का आयोजित करायची आहे? शेवटी काय घडलंय?" तेव्हा सावित्री म्हणते, "बाबा, तुम्हाला तो दिवस आठवत नाही का, ज्या दिवशी तुम्ही पंचायत बोलावली होती आणि त्या पंचायतमध्ये तुमचा अपमान केला गेला होता?" ही गोष्ट ऐकल्यानंतर सावित्रीच्या वडिलांच्या डोळ्यांतून पुन्हा अश्रू वाहू लागतात आणि ते रडू लागतात. ही गोष्ट बघून संपूर्ण कुटुंब पुन्हा रडायला लागतं. सावित्री आपल्या वडिलांना मिठी मारून त्यांना सांत्वन देते. सावित्री रडत रडत आपल्या वडिलांना म्हणते, "बाबा, मला तुमच्या अपमानाचा बदला घ्यायचा आहे आणि याच कारणामुळे तुम्हाला पुन्हा पंचायत बोलवावी लागेल." ही गोष्ट ऐकल्यानंतर सावित्रीची आई तिला थांबवते आणि म्हणते, "बेटा, काही हरकत नाही.
तू यशस्वी झालीस, आमच्यासाठी एवढंच खूप आहे." पण सावित्री आपल्या वडिलांना ठामपणे म्हणते, "तुम्हाला पंचायत बोलवावी लागेल." यानंतर सावित्रीचे वडील दुसऱ्या दिवशी पंचायत बोलावतात. जसे पंचायतमध्ये सगळे लोक जमतात, त्या व्यक्तीलाही पंचायतमध्ये बोलावले जाते ज्याने सावित्रीच्या वडिलांना धमकी दिली होती आणि पंचायतमध्ये त्यांची बेइज्जती केली होती. पंचायतसाठी सगळे गावकरी एकत्र होतात, तेव्हा सावित्री आपल्या वडिलांसोबत खांद्याला खांदा लावून पंचायतमध्ये पोहोचते. तिथे जाऊन सावित्री पंचायतमध्ये उभी राहते आणि बोलू लागते. ती मान्यवर लोकांना सांगते, "तुम्ही चार वर्षांपूर्वी जो निर्णय घेतला होता तो आम्हाला मान्य नाही. त्या निर्णयावर पुन्हा विचार करा. आज मी माझ्या वडिलांसोबत खांद्याला खांदा लावून उभी आहे." यानंतर काही लोक सावित्रीच्या वडिलांना म्हणतात, "तू तुझ्या मुलीला का सोबत आणले आहेस?" तेव्हा सावित्रीचे वडील लगेचच सगळ्या गावकऱ्यांना सांगतात, "ही माझी मुलगी आहे. ही I A S officer झाली आहे आणि हिनेच मला ही पंचायत आयोजित करण्यास सांगितले होते. हिने सांगितले होते की त्या पंचायतच्या निर्णयावर पुन्हा विचार केला पाहिजे, जो निर्णय त्या दिवशी अपूर्ण राहिला होता." जसे गावकऱ्यांना समजते की सावित्री I A S अधिकारी झाली आहे, सगळ्यांचे चेहरे लटकतात. कारण ज्यावेळी तिच्या वडिलांची बेइज्जती झाली होती, त्यावेळी काही लोकांनी त्यांची खूप थट्टा केली होती. यानंतर सावित्री त्या दबंग व्यक्तीकडून पंचायतमध्ये बदला घेते आणि त्याचीही तितकीच बेइज्जती करते जितकी त्या दिवशी तिच्या वडिलांची झाली होती. ही गोष्ट पाहून काही लोक जे सावित्रीच्या वडिलांच्या बाजूने होते खूप आनंदित होतात. त्यांना जाणवते की मुली मुलांपेक्षा कमी नाहीत. यानंतर सावित्री तिच्या जमिनीवर तिच्या वडिलांना पुन्हा शेती करण्यासाठी पाठवते आणि म्हणते, "बाबा, तुम्ही न घाबरता या जमिनीवर शेती करू शकता आणि तुम्हाला कोणाचीही भीती बाळगण्याची गरज नाही." पंचायतमध्ये ही गोष्ट सांगताना दबंग व्यक्तीच्या तोंडून एक शब्दही निघत नाही, कारण आज त्या व्यक्तीची मुलगी एक I A S officer होती. आता दबंग व्यक्ती हे सगळं ऐकून लाजीरवाणी होऊन पंचायत सोडून निघून जातो. त्याला खूपच लाज वाटत होती, कारण त्याने जे काही केले होते ते चुकीचे होते आणि आज त्याच्यासोबत जे घडले ते अगदी योग्य होते. गावकरी सावित्रीकडे मोठ्या सन्मानाने पाहू लागतात. यानंतर ती आपल्या वडिलांना घेऊन घरी परत जाते. घरी गेल्यावर तिच्या आई वडिलांसमोर आणि धाकट्या बहिणीसमोर सावित्री आपल्या वडिलांना म्हणते, "बाबा, जरी मी तुमची मुलगी आहे तरी मी मुलांपेक्षा कमी नाही." ही गोष्ट ऐकल्यानंतर तिचे वडील पुन्हा भावूक होतात आणि म्हणतात, "मुली, मी तुला कधी सांगितले होते की तू मुलगी आहेस आणि मुलांपेक्षा कमी आहेस?" तेव्हा सावित्री सांगते, "त्या रात्री जेव्हा तुम्ही आणि आई बोलत होतात, मी आतून सगळं ऐकत होते. याच कारणामुळे मी ठरवलं की मी एक मोठी अधिकारी बनेन आणि तुमच्या खांद्याला खांदा लावून चालीन.
ही गोष्ट ऐकून सावित्रीचे वडील थोडेसे लाजतात, पण सावित्री त्यांना मिठी मारत म्हणते, "बाबा, तुम्हाला लाज वाटण्याची गरज नाही. आता ते लोक लाजतील ज्यांनी तुमची बेइज्जती केली होती." यानंतर सावित्री संपूर्ण कुटुंबसोबत आनंदात काही दिवस तिथेच घालवते. सावित्रीच्या जॉईनिंगची वेळ येते. सावित्रीची पोस्टिंग एका दूरच्या जिल्ह्यात होते. पोस्टिंगनंतर सावित्री तिचं काम मोठ्या प्रामाणिकपणाने आणि निष्ठेने करते. एके दिवशी ती तिच्या जिल्ह्याच्या कलेक्टर साहेबांना सांगते आणि त्या दबंग लोकांविषयी माहिती देते, हे लोक खूप चुकीचे काम करतात आणि त्यांच्या विरोधात कठोर कारवाई झाली पाहिजे. कलेक्टर साहेब सावित्रीची गोष्ट मान्य करतात आणि थेट तिथे जातात. ते त्या लोकांच्या चुकीच्या कामांविरोधात कठोर कारवाई करतात. ते दबंग लोक पूर्णतः उद्ध्वस्त होतात, कारण त्यांचे बरेचसे असे चुकीचे धंदे होते ज्यातून ते बेकायदेशीरपणे पैसे कमवत असत. कलेक्टर साहेबांनी येऊन त्या सर्व धंद्यांना पूर्णतः बंद केले होते. त्यांना समजते की त्यांच्यासोबत जे काही घडत आहे ते त्या जमिनीमुळेच घडत आहे, ज्या जमिनीसाठी त्यांनी पंचायतमध्ये सावित्रीच्या वडिलांची बेइज्जती केली होती. आता सावित्रीच्या वडिलांना या सगळ्या गोष्टींबद्दल समजते, तेव्हा ते आपल्या मुलीला फोन करतात. ते म्हणतात, "मुली, त्या लोकांसोबत खूप चांगलं झालं. त्यांनी जे काही चुकीचं केलं होतं ते सगळं थांबवण्यात आलं." सावित्री आपल्या वडिलांना सांगते, "बाबा, हे सर्व काम थांबवण्यासाठी मीच तिथल्या कलेक्टर साहेबांना सांगितलं होतं. मी त्यांना विनंती केली होती आणि त्यानंतर त्यांनी ते काम बंद केलं." ही गोष्ट ऐकल्यानंतर सावित्रीच्या वडिलांची छाती आणखी फुलून जाते. त्यांना आपल्या मुलीचा खूपच अभिमान वाटतो. मित्रांनो, ही होती कहाणी एका मुलीची, सावित्रीची, जिच्या वडिलांची पंचायतमध्ये बेइज्जती झाली होती आणि त्याच बेइज्जतीच्या कारणामुळे ती एक I A S officer बनली. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.